महाराष्ट्रातील सर्वात फेमस हिल स्टेशन. मित्रांनो, महाराष्ट्रातील हे हिल स्टेशन इतके फेमस आहे की इथे पर्यटकांची उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तीनही ऋतूमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते. चला तर आज आपण महाराष्ट्रातील या फेमस हिल स्टेशनबद्दल माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, Maharashtra मध्ये तशी तर अनेक हिल स्टेशन्स आहेत ज्यात प्रत्येकाची स्वतःची एक वेगळी ओळख आहे. मात्र तसे असले तरीही लोणावळा हे हिल स्टेशन महाराष्ट्रातील सर्वात फेमस हिल स्टेशनपैकी एक म्हणून ओळखले जाते, जे उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तीनही ऋतूमध्ये पर्यटकांना भेट देण्यासाठी अतिशय उत्कृष्ट समजले जाते. कारण या ठिकाणी उन्हाळ्यातील वातावरण उष्ण व दमट, पावसाळ्यातील वातावरण दमट आणि हिवाळ्यातील वातावरण अतिशय थंड प्रकारचे असते. खास करून लोणावळा हे ठिकाण मुंबई आणि पुणे यासारख्या मोठ्या शहरांच्या अगदी जवळ असल्यामुळे नेहमीच पर्यटकांचे आवडते ठिकाण राहिले आहे, जे महाराष्ट्रातील पश्चिम घाटाच्या सह्याद्री पर्वतरांगेत वसलेले पुणे जिल्ह्यातील एक सुंदर हिल स्टेशन आहे. मुंबईपासून सुमारे 96 किलोमीटर तर पुण्यापासून 64 किलोमीटर अंतरावर असणारे हे ठिकाण समुद्रसपाटीपासून सुमारे 624 मीटर उंचीवर वसलेले आहे, जिथे वर्षभर आल्हाददायक हवामान असते. जर इथल्या नैसर्गिक सौंदर्याबद्दल बोलायचे झाले तर लोणावळा हे ठिकाण हिरव्यागार दऱ्या, डोंगर, धबधबे आणि घनदाट जंगलांनी वेढलेले आहे. विशेषतः पावसाळ्यात इथे निसर्गाचे खरे सौंदर्य अनुभवायला मिळते. लोणावळ्यात पाहण्यासारखी अनेक सुंदर ठिकाणे आहेत, ज्यामध्ये टायगर पॉइंट, जिथून आपण दऱ्यांचे विहंगम दृश्य पाहू शकतो, लॉयन्स पॉइंट, जे खोल दरी आणि डोंगररांगा पाहण्यासाठी उत्तम ठिकाण आहे, भुशी धरण, पावसाळ्यात या धरणाचे पाणी पायऱ्यांवरून ओसंडून वाहताना पाहणे हा एक वेगळा अनुभव असतो. कार्ला लेणी आणि भाजे लेणी या प्राचीन बौद्ध लेण्या आहेत, ज्यांना खूप मोठा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. लोहगड किल्ला, विसापूर किल्ला आणि तिकोना किल्ला, जे इतिहासप्रेमी आणि गिर्यारोहकांसाठी खास आकर्षण आहे. एकविरा देवी मंदिर, जे एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. ड्युक्विज नोज, ज्याला नागफणी पॉइंट म्हणून ओळखले जाते, जे ट्रॅकिंगसाठी एक सुंदर ठिकाण आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी अनेक सुंदर ठिकाणे आहेत ज्यांनाही तुम्ही भेट देऊ शकता. त्याचबरोबर लोणावळ्याची चिक्की ही संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. इथे विविध प्रकारच्या चिक्की मिळतात. लोणावळ्यात येणारा जवळपास प्रत्येक पर्यटक या चिक्की खातोच. तसेच लोणावळा या ठिकाणच्या कनेक्टिव्हिटीबद्दल बोलायचे झाले तर लोणावळ्यात रेल्वे स्टेशन आणि मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेद्वारे सहज पोहोचता येते. लोणावळ्यात राहण्याची सोय ही अतिशय उत्तम आहे, जिथे बजेटनुसार हॉटेल्स, रिसॉर्ट्स आणि गेस्ट हाऊस उपलब्ध असतात. लोणावळ्यात भेट देण्यासाठी पावसाळ्यात जून ते सप्टेंबर, हिवाळ्यात ऑक्टोबर ते फेब्रुवारी आणि उन्हाळ्यात मार्च ते मे हा कालावधी सर्वोत्तम मानला जातो. पावसाळ्यात लोणावळ्यामध्ये नैसर्गिक हिरवळ आणि धबधबे अधिक सुंदर दिसतात, तर हिवाळ्यात थंड हवामान पर्यटकांसाठी खूप आल्हाददायक असते. मात्र उन्हाळ्यात इथल्या काही ठिकाणांवर पर्यटक थंड हवेची मजा घेण्यासाठी येत असतात. खरोखरच लोणावळा हे सुंदर आणि प्रसिद्ध हिल स्टेशन आहे, जिथे आपल्याला निसर्ग, इतिहास आणि मनोरंजनाचा मनसोक्त अनुभव घेता येतो. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात फेमस हिल स्टेशनबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे.
तुम्ही Maharashtra तल्या या फेमस हिल स्टेशनला कोणत्या ऋतूमध्ये भेट दिली आहे आणि तुमचा अनुभव कसा होता ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.